नमस्कार मंडळी, the one with art या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपणा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आज आपण करूया एक सुंदरशी दिसणारी फ्रूट बास्केट. या अगोदर तुम्ही फ्लावर बास्केट पाहिलेली आहे आणि ही फ्रूट बास्केट आपण 8 नंबरच्या मोतीमध्ये करणार आहे. तर करूया सुरुवात या व्हिडिओला. तर यासाठी लागणारं साहित्य आहे हे ग्रीन कलरचे 8 नंबरचे मोती आहेत, हे रेड कलरचे 8 नंबरचेच मोती आहेत आणि हे क्रिस्टल साईज थोडंसं सजावटीसाठी हे असे थोडेसे मोती मी घेतलेले आहेत. तर आपण सुरुवात करूया. तर सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, एक शंकरपाळ्याची अशी डिझाईन करून घ्यायची आहे. आता ही कशी करायची ती बघूया. तर सुरुवातीला मी 2 ग्रीन मोती, त्याच्यानंतर 2 रेड टाकायचे आणि 2 परत ग्रीन टाकून गाठ मारून घ्यायची. एक गाठ मारायची आपल्याला धाग्याला. असे 6 मोती आपण घेतले आहेत, कारण आपण ह्या डिझाईनला या इथल्या टोकापासून सुरुवात करणार आहे, या टोकापासून, कारण ते कन्फ्युजन होत नाही. तुम्ही अशीसुद्धा करू शकता, तुम्हाला जमत असेल तर सेंटरमधून करा, पण मी ह्या टोकापासून सुरुवात करते आहे. पहिले हा एक षटकोन करायचा, मग हे 2, मग हे 3, हे 2 आणि मग हा एक. अशा पद्धतीने जर केलं तर काय होतं की कन्फ्यूज होत नाही. तुम्हाला ज्या पद्धतीने जमेल त्या पद्धतीने करा. मी इथून सुरुवात करते. तर हे 6 मोती मी टाकून घेतले आहेत आणि 6 मोती टाकून या ठिकाणी आपल्याला एक चांगली छान पक्की अशी गाठ पाडून घ्यायची आहे. ही गाठ आपण पाडून घेतलेली आहे. आता ही गाठ पाडून ही सुई आपल्याला किंवा धागा ह्या रेड कलरच्या मोत्यामध्ये घेऊन यायचा आहे पहिल्या, आणि ह्याच्यावरती परत एक 6चा चौकोन करायचा आहे. आता इथे एकच मोती असल्यामुळे आपल्याला इथे घालायचे आहेत 5 मोती. तर त्या 5 मोत्यांमध्ये आपण घालणार आहे 3 रेड, 3 रेड घालायचे आहेत आणि 2 ग्रीन घालायचे आहेत. तर त्याच्यामध्ये आपण 2 ग्रीन घालतोय आणि ग्रीन घालून असे 5 मोती घातले आहेत, कारण आपल्याला हा जो षटकोन आहे शेवटचा, हा षटकोन आपल्याला एका मोत्यावर करायचे आहे आणि म्हणून आपण 5 मोती याच्यामध्ये टाकून घेतले आहेत. तर अशा पद्धतीने हा एक झाला. सेम पद्धतीने या ठिकाणी इकडच्या रेड मोत्यावरती सुद्धा आपल्याला हा करून घ्यायचा आहे. आता या ठिकाणी हे 2 रेड मोती झाले आहेत आणि म्हणून इकडे 2 ग्रीन घातले म्हणून इकडे सुद्धा 2 ग्रीन घालायचे आहेत. त्यानंतर उरलेले 2 मोती हे रेड टाकायचे आहेत आणि हा षटकोन या ठिकाणी कंप्लीट करून घ्यायचा आहे. या मोत्यातून टाकायची सुई आणि हा षटकोन आपला कंप्लीट झाला आहे. आता आपण तिसऱ्या षटकोनाकडे वळू. हे षटकोन आता आपण फिरवून घेऊ. फिरवून आता या बाजूने इकडे जायचं आहे आपल्याला. आता हा एक झाल्यानंतर आता आपल्याला ह्या रेड मोत्यावरती, इथल्या रेड मोत्यांवरती, या रेड मोत्यावरती परत एक 6चा गोल करून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी हे गोल करायला आपल्याला 2 रेड घालायचे आहेत, 2 रेड आणि या ठिकाणी मात्र 3 ग्रीन घालायचे आहेत, 1 2 आणि हा तिसरा, असे 3, असे 5 मोती आपण टाकले आहेत, कारण हा शेवटच्या ह्या रेडवरती गोल करून घ्यायचा आहे 6चा. तर हा एक शेवटचा झाला आहे. आता आपल्याला ह्या रेड मोत्यावर हा मधला गोल करायचा आहे 6 मोत्यांचा, आणि मधला हा टोटली रेड असल्यामुळे याच्यामध्ये 3 मोती आले आहेत, म्हणून आपल्याला 3 आणखी रेड मोती टाकून घ्यायचे आहेत. 1 2 आणि हा तिसरा, हा टाकून आपला या ठिकाणी कंप्लीट झाला आहे. आता कंप्लीट करून ही सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. सुई काढून या बाजूने सुई काढून घ्यायची आहे. अशी सुई काढून घेतली. आता मी या एका रेड मोत्यामध्ये सुई टाकून घेणार आहे आणि याच्यावर आता आपल्याला एक परत गोल करून घ्यायचा आहे. आता ह्या रेड मोत्यावरती करायचं असल्यामुळे आपल्याला इकडचा जो आहे हा असाच मॅच करायचा असल्यामुळे आता हा एक रेड मोती तुम्ही ह्याला पाहून करू शकता, इकडच्या बाजूला पाहायचं म्हणजे मॅच होईल, कन्फ्यूज होणार नाही. तर एक रेड मोती, त्यानंतर 3 ग्रीन, 1 2 आणि 3, म्हणजे असे 4 झालेत. असे 4 मोती घालून या ठिकाणी हे 2 आहेत आणि आपण उरलेले 4 घातले, म्हणजे असे 6चे 6 मोती टाकून हा गोल आपल्याला कंप्लीट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने हा असा कंप्लीट झाला.
आता आपल्याला काय करायचं आहे, या बाजूनी बघायचं. आता हे असंच्या असं वर रिपीट करायचं आहे. हा मधला भाग आहे, हा खालचा भाग आहे आणि असंच्या असं आपल्याला पुढे रिपीट करायचं आहे. तर ते रिपीट करण्यासाठी आपण काय करू, आता या एका मोत्यातून सुई टाकून घेऊ. सुई टाकून आता इथे आपल्याला इथे 2 ग्रीन मोती आहेत म्हणून 2 ग्रीन मोती टाकायचे आहेत. 2 ग्रीन मोती टाकायचे, त्याच्यानंतर 2 रेड टाकायचे. इथे बघा हे 2 रेड आले आहेत आणि हे 2 परत रेड घालायचे आहेत. लाल रंगाचे मोती टाकून घेऊ आपण आणि हा षटकोन आपल्याला कंप्लीट करायचा आहे. आता हा षटकोन आपल्याला कुठे करायचा आहे, या उरलेल्या 2 मोत्यांवरती, या 2 मोत्यांवरती, म्हणून सुई इकडून आपण टाकून घेऊ. असा हा एक कंप्लीट झाला आहे. आता आपण ही सुई फिरवून घेऊ आणि सुई फिरवून परत त्या बाजूने सेम पद्धतीने सेम षटकोन करून घ्यायचं आहे. सुई कुठूनही घातली तरी आपल्याला ती वरतीपर्यंत नेता आली पाहिजे. डायरेक्शन चुकली तरी काही प्रॉब्लेम नाही. आता या ठिकाणी 2 ग्रीन घालायचे आहेत आपल्याला. या ठिकाणी 3 मोती आहेत ऑलरेडी, 2 ग्रीन आणि 1 रेड, असे 3 मोती घालून हा षटकोन आपल्याला कंप्लीट करायचा आहे. हा षटकोन आपला कंप्लीट झाला आहे आणि ही सुई आता वर टाकून घ्यायची आणि फायनली या वरच्या 2 मोत्यांवरती आपल्याला एक षटकोन खालच्या षटकोनासारखा करून घ्यायचा आहे. आता इथे 2 रेड आहेत ऑलरेडी, म्हणून आपल्याला सगळेच्या सगळे म्हणजे चारही हे असे ग्रीन टाकायचे आहेत, कारण खाली सगळे आपले ग्रीन आलेले आहेत, म्हणून 4 आपण टाकणार आहोत ग्रीन. तर हे टाकले आपण 4 ग्रीन आणि हा आपला षटकोन या ठिकाणी सुई काढून कंप्लीट झाला आहे. हा षटकोन कंप्लीट झाला आहे. तर अशा पद्धतीने हे असे आपल्याला 5 करून घ्यायचे आहेत टोटली.
आणि 5 केल्यानंतर आता आपल्याला ते जोडून घ्यायचे आहेत सगळेच्या सगळे. हा धागा राहिलेला आहे, हा मी नंतर कापून घेते. तर हे 5 मी करून घेतलेले आहेत, तर ते तुम्हाला दाखवते मी. असे 5 करून घ्यायचे आहेत आणि हे सगळे आपल्याला असे जोडून घ्यायचे आहेत, असे जोडून घ्यायचे आहेत. या ठिकाणी पहा, हे सगळे जोडून घ्यायचे आहेत. या ठिकाणी मी 2 जोडून घेतलेले आहेत. एक तुम्हाला जोडून दाखवते कसं जोडायचं ते. तर ते जोडण्यासाठी आपण काय करणार आहे आता, तर बघूया कसं जोडायचं ते. या एका ग्रीन मोत्यामधून मी सुई काढून घेते. या वरच्या 2 ग्रीन मोत्यांमधून सुई काढून एक याच्यामध्ये आपल्याला काय घालायचं आहे, रेड मोती घालायचं आहे. आणि रेड मोती घालून इकडे पहिला, दुसरा आणि तिसरा असंच बरोबर एका बाजूला, म्हणजे ह्या पद्धतीने बघा, या तिसऱ्या मोत्यातून सुई काढून घ्यायची आहे खाली. तुम्ही खालूनसुद्धा सुरुवात करू शकता, पण माझा धागा खालून आला असल्यामुळे मी अशी सुरुवात केली. हा रेड घालायचा आहे आणि याला जोडायला म्हणजे आपल्याला 6चा परत एक गोल करायचा आहे, त्याच्यामुळे आपण जोडायला परत एक रेड टाकला आहे अशा पद्धतीने. आणि ही सुई आपल्याला वर काढून घ्यायची आहे. तर ही सुई मी वर काढून घेते. अशा पद्धतीने हे कंप्लीट झालं आहे. लक्षात ठेवायचं की हा षटकोनाचा हा खालचा मोती सोडून द्यायचा आणि 2 मोत्याच्या मधून सुई टाकायची, 2 मोती, त्याच्यानंतर सुई टाकून एक रेड ओवायचा, नंतर 2 मोत्यांमधून काढून परत एक रेड घालून हा षटकोन आपल्याला कंप्लीट करायचा आहे. आता मी सुई परत या रेडमधून टाकते, कारण मला सुई वर न्यायची आहे. आणि सुई वर नेऊन वरच्या 2 मोत्यांमधून सुई टाकून घ्यायची आहे, कारण मला आता इथे परत एक रेड मोती घालायचं आहे. आता इथे परत एक रेड मोती घालायचं आहे आणि सुई गोल फिरवून घ्यायची किंवा धागा गोल फिरवून घ्यायचा. तर ह्या 2 मोत्यांमधून सुई काढून घ्यायची आणि धागा गोल फिरवून घ्यायचा आहे. तर ह्या पद्धतीने आपण ह्या पाकळ्या जोडलेल्या आहेत. आता आपण थोडीशी याच्यामध्ये डिझाईन टाकण्याचा प्रयत्न करूया.
ही जी डिझाईन आहे त्याच्यामध्ये आपण थोडंसं वरती ॲड करूया. तर या ठिकाणी मी काय करते आहे, 2 रेड टाकते आहे, रेड मोती आणि लाल मोती टाकून त्याच्यामध्ये हा एक क्रिस्टल टाकते आहे. क्रिस्टलचा व्हाईट मोती आहे माझ्याकडे. एक परत रेड टाकायचं आहे आणि परत एक क्रिस्टल टाकायचं आहे. हे टाकून आपल्याला काय करायचं की हा जो रेड मोती आहे दोन नंबरचा पहिला सोडून द्यायचा आणि दुसऱ्या मोत्यातून आपण सुई काढून घेतो आहे. तर या ठिकाणी एक चौकोन तयार होतो. त्यानंतर परत एक रेड मोती ओवायचा आणि या ठिकाणी सुई आपण टाकून घेऊया. अशा पद्धतीने सुई टाकून ही फिक्स करून घ्यायची. म्हणजे या ठिकाणी हा षटकोन तयार होतो आणि षटकोनावर मी एक चौकोन तयार केला. हा जो माझा वरचा मोती आहे हा ग्लासचा मोती आहे, त्याच्यामुळे तुम्हाला फिटिंग व्यवस्थित करायला लागेल कारण तो जड आहे. आता ही सुई आपल्याला काय करायची आहे, हे फिक्स करण्यासाठी ही सुई या ठिकाणी आणायची आहे. त्यानंतर हा चौकोन याच पद्धतीने इथे जोडून घ्यायचा आहे. तर हे सगळे चौकोन मी जोडून घेते आणि मग पुढील कृती तुम्हाला दाखवते. तर हे चौकोन मला अशा पद्धतीने जोडून घ्यायचे. सेम प्रोसेस आहे, इथे करायचं, इथे करायचं आणि इथे करायची. तर ती पूर्ण प्रोसेस करते आणि मग तुम्हाला दाखवते. तर आपला हा एवढा भाग कंप्लीट झाला आहे. आता आपण हा खालचा जो बेस आहे त्याच्याकडे वळूया. तर बेससाठी आपल्याला काय करायचं आहे, हे 3 मोती जे आहेत, एक ग्रीन, एक रेड आणि एक ग्रीन, तर याच्यावरती 6चा एक गोल करून घ्यायचा आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला 3 मोती घालायचे आहेत. या ठिकाणी आपण 3 मोती घालून घेऊ. बघा, तर हे 3 मोती घालून यातून निडल टाकून घ्यायची. ही निडल टाकून आता आपल्याला पुढे जायचं आहे. 6चा एक केला आहे. त्यानंतर आता पुढच्या याच्यावरती 6चा एक करायचा आपल्याला.
तर आता आपण याच्यावरती एक 6 6चे प्रत्येकी 3 मोत्यावरती करून घ्यायचे आहेत. आता या ठिकाणी आपण हे 3 मोती यूज करणार आहे, म्हणजे 4 ऑलरेडी आहेत, एक इथला आणि 3 इथले, म्हणजे आपल्याला घालायचे आहेत 2 मोती. 3 घातले, आता 2 2 घालायचे आणि शेवटी एकच घालायचे. तर आता हे घातले आपण 2, म्हणजे असा 6चा एक गोल इथे आपण करून घेणार आहे. असेच आपल्याला कंप्लीट 6 6 6चे प्रत्येक 3 मोत्यावरती, म्हणजे हा एक, हा एक आणि हा एक, असे प्रत्येकी 3 मोत्यावरती 6 6चा एक करून घ्यायचं आहे. तर मी हे करून घेते आणि दाखवते. आता हा आपला 4 झाले आहेत. आता हा शेवटचा आहे आणि या ठिकाणी 5 मोती ऑलरेडी आहेत, 1 2 3 4 आणि 5, म्हणून हा एक 6वा आपल्याला इथे घालून घ्यायचा आहे आणि हा गोल कंप्लीट करायचा आहे. ही स्टेप आपली कंप्लीट झाली की आता पुढच्या स्टेपकडे वळूया आपण. मी हा धागा फिरवून घेते पूर्ण. हा धागा फिरवून घेतला की मग आपण पुढच्या स्टेपला वळणार आहोत. आता या ठिकाणी आपले किती आले आहेत, 5 मोती आले आहेत. आता या प्रत्येकी 5 मोत्यावरती आपण एक 5 5चा राऊंड करूया. इथे आपण हा राऊंड कंप्लीट केला. आता इथे प्रत्येक मोत्यावरती आपल्याला 5 5चा करायचा. 5 5चा करायला आपल्याला मोती घालावे लागतील. पहिल्यांदा 4, पहिल्या राऊंडला आपल्याला 4 मोती टाकावे लागतील. हे 3 आणि हा एक चौथा, असे टाकायचे 4 मोती. 4 मोती टाकून ह्या एका याच्यातून आपण ते काढून घेऊ, एका मोत्यातून काढून घ्यायचं.
तर या ठिकाणी मी एक तुम्हाला सजेशन देईन की या आपण एरवी 6 नंबरचं मोती असला तर 5 नंबरचा धागा घेतो, पण या ठिकाणी धागा मात्र मी 8 नंबरच्या मोत्याला 8 नंबरचाच धागा घेतला आहे. याचं कारण असं की जेव्हा आपण हा कर्व करतो तेव्हा ह्याचा झोक असा बाहेर येऊ शकतो किंवा झुकू शकतं ते, म्हणून त्याला टाईट होण्यासाठी आपल्याला त्याच नंबरचा धागा घ्यावा लागेल. आता इथे 5चा 1 केला आहे मी, आता 2 आहेत म्हणून आपल्याला घालायचे आहे 3 मोती. हे 3 मोती घालून आपल्याला हा पूर्ण राऊंड कंप्लीट करून घ्यायचा आहे. हा राऊंड कंप्लीट करू. तर इथपर्यंत मी कंप्लीट करते आणि दाखवते. आता हा शेवटचा राऊंड आहे 5चा. या ठिकाणी 3 अवेलेबल आहेत म्हणून आपण तर 2 मोती घालून हा राऊंड कंप्लीट करू. तर याच्यामध्ये आपण पहिला राऊंड घेतला आहे 6चा आणि दुसरा राऊंड घेतला आहे 5चा. या ठिकाणी तुम्ही 4चा राऊंड घेऊनसुद्धा ट्राय करू शकता. 4चे 2 राऊंड घ्यायचे आणि 2 राऊंड घेऊन मग त्यानंतर एक 5चा घ्यायचा आणि त्यानंतर एक 6चा घ्यायचा, असं सुद्धा तुम्ही करू शकता. तर पण मी मात्र 6चाच घेतलेला आहे. तर आता हे आपले हा दुसरा राऊंड एक कंप्लीट झाला आहे. आता आपण पुढे जाऊया. आता पुढे जायला आपल्याला काय करायचं, याच्यामधल्या प्रत्येक 2 मोत्यांवरती आता हे 10 मोती तयार झाले आहेत आपल्याकडे. पहिले 5 होते, आता 10 झाले आहेत. आता प्रत्येक मोत्यावरती आपल्याला टोटली 8चा राऊंड करून घ्यायचा आहे. 2 अवेलेबल आहेत म्हणून आपण 6 मोती घालून घेऊ. 1 2 3 4 1 5 आणि 1 6, असे 6 मोती घालून या ठिकाणी आपण ह्या 2 मोत्यावरती हा राऊंड कंप्लीट करून घेऊ. आणि मग त्याच्यानंतर आपल्याला 5-5 मोती टाकावे लागतील आणि शेवटच्या राऊंडला मात्र आपल्याला 4 मोती टाकावे लागतील. तर हा आता आपला 8चा राऊंड कंप्लीट होईल. म्हणजे या ठिकाणी आपण पहिले 2 मोती होते आणि आता 6 मोती टाकलेत. आता आपल्याला 5च मोती टाकायचे आहेत प्रत्येक राऊंडला. तर या ठिकाणी आपल्याला 5 मोती टाकून घ्यायचे आहेत. 2 3 आणि 2 5 असे 5 मोती टाकून घेतलेत. आणि 5 मोती टाकून या 2 मोत्यांमधून सुई काढून ती फिरवून घ्यायची.
अशा पद्धतीने हा कंप्लीट राऊंड मी करून घेते. हा आता आपला शेवटचा राऊंड आहे. याच्यामध्ये 4 मोती आहेत आणि आपल्याला 4 मोती टाकून घ्यायचे आहेत. तर हे झाले 4 मोती आणि 4 मोती टाकून हा राऊंड आपल्याला कंप्लीट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने ही सुंदर बास्केट तयार झालेली आहे. याला फ्रूट बास्केट असं आपण म्हणू शकतो. याच्यामध्ये ठेवायला तुम्ही स्ट्रॉबेरी, बनाना म्हणजे केळी, हे फ्रूट्स मोत्याची, त्याच्यानंतर पायनॅपल हे फ्रूट्स तुम्ही बनवू शकता. मला जेव्हा वेळ मिळाला तेव्हा मी नक्की बनवण्याचा प्रयत्न करेल. आणि तुम्हाला ही माझी कलाकृती कशी वाटली ते नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जे जे नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब नक्की करा. याच्यामध्ये एक सूचना माझी अशी आहे की जेव्हा ही आपण अशी कर्व बास्केट करतो तेव्हा त्याला सपोर्टची गरज असते, म्हणून याच्यासाठी वापरणारा धागा हा 8 नंबर जेवढा जाड घेता येईल तेवढा जाड घ्या. आणि त्यानंतर हा पूर्ण राऊंड, हा जो आउटसाईड याची बॉर्डर आहे, ही बॉर्डर झाल्यानंतर एक पूर्ण धागा फिरवून घ्या. तो धागा मी फिरवून घेतला आहे तेव्हा ही कर्व बास्केट तयार आहे. नाहीतर मग तो असा खाली झुकतील आणि त्या पाकळ्या झुकू नये म्हणून त्या पद्धतीने तुम्ही करून घ्या. तर अशाच नवनवीन कलाकृतीसोबत भेटूया पुढील कलाकृतीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद आणि नमस्कार.